माजी आमदार विलासराव जगतापांचा दगडफेकीचा बेबनाव उघडकीस, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आरोप. खासदारांचा या घटनेशी संबंध नसल्याने उघडकीस आल्याने जगतापांचे पितळ उघडे पडले. माजी आमदार विलासराव जगताप यांनी केलेला दगडफेकीचा बनाव उघडकीस आला असून गाडीला झालेल्या अपघातातून घडलेली घटना आहे. विलासराव जगताप यांच्याच माणसांनी मारहाण केली असून त्याचबरोबर त्यांच्याच माणसांनी पैसे काढून घेतल्याचा आरोप संबंधितांनी केला असून विलासराव जगताप यांनी दगडफेक केलेली आहे. हा बनाव उघडकीस आला आहे. विलासराव जगताप यांच्या इनोव्हा गाडीला मोटरसायकल धडकल्याने घटना घडली आहे. कोणतीही दगडफेक झाली नसल्याचे उघडकीस आले आहे. याचबरोबर खासदार संजय काका पाटील यांचा या घटनेशी कोणताही संबंध नाही. आम्ही सर्वसामान्य शेतकरी आहोत. आम्हाला कोणत्याही राजकारणी लोकांशी काहीही देणेघेणे नाही, असे स्पष्टीकरण देखील संबंधितांनी दिले आहे. ज्यांच्यासोबत ही घटना घडलेली आहे ते स्पष्टीकरण देत आहेत. ते काय म्हणतायत आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.
गाडीवर तुम्ही हल्ला करण्याचा प्रयत्न केला असा त्यांचा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, आमच्या वरट्या करताना हात लागला.
कशाला?
ह्याला, आरशाला. आरशाला चुकून हात लागला.
हां, किती वाजता झाले?
6, 6:30 वाजता.
बरं, त्यानंतर काय घडलं?
काय ना, तर हानमार केली मला.
कोण मारला?
त्यांच्या गाडी दोघं ते होते आणि सुनील छेत्री.
हां हां
हानमार केली माझ्यावर.
हां
त्या चौघा पाच जणांनी मारहाण केली यांना.
हां, मग तुम्ही गाडी काढून
गाडी काढून घेऊन गेले.
माझ्या खिशात
किती पैसे होते? किती होते पैसे?
25,000.
पैसे कोण काढून घेतलं? पैसे
मारले त्याने.
मारले तर मारल्यानंतर आता
गाडी काढून घेऊन गेले.
नाही नाही, पैसे कोण काढले खिशात?
त्यांनीच पैसे.
त्यांनी म्हणजे कोण? नाव सांगा की, नाव घ्या की.
सुनील छेत्रे.
हां, त्यांनी पैसे तुमच्याकडनं काढून घेतले.
हा.
मग तुम्ही काय त्यांच्यावर हल्ला बिल्ला असं काय केलं नाही?
काय काय सुद्धा.
मग त्यांनी चुकीचा आरोप केले तुमच्यावर?
हा, चुकीचा आरोप केली होती आणि आम्ही राजकारणात आमचा त्यात काय विषय बी नाही. आम्ही गरीब माणसं आहे, राबून खाणारे.
हां, तुमचं काय तुमचं काय राजकारणाचा काय संबंध नाही काय?
रोलच नाही काय.
काही सुद्धा रोल नाही, अजिबात रोल नाही.
हां.
रोल काय काय?
सगळी शेतकरी माणसं आहेत. आम्ही शेतकरी माणसं आहे.
बैलगाडीवाले शर्ती आहे.
आणि आता ते काय म्हणतात माहित आहे का? ते राजकारणासाठी
त्यांचा आरोप आहे की संजय काकांनी पोचलेली तुम्ही गुंड आहे म्हणून, असा आरोप त्यांचा आरोप आहे.
ते म्हणतात ना गुंड आहेत म्हणून. ते जगताप साहेबांनी ना ह्यांच्या नावे कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे त्यांनी दावावं.
कधी बी विचार.
सगळे बैलगाडीवाले ती.
म्हणजे हा गाव गुंड आहे म्हणून त्यांना म्हणतात ना, तर ह्यांच्यावर कुठला गुन्हा दाखल आहे त्यांनी मला आम्हाला दाखवायला पाहिजे.